नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मंडळी, सातपुडा पर्वतावर आज आमचं फ्रेंड सर्कल जात आहे आणि हे फ्रेंड सर्कल सहभोजन आणि वनभोजनासाठी सुकी नदी धरणावर म्हणजेच गारबर्डी डॅमवर जात आहे. एकदम शुद्ध ऑक्सिजनयुक्त हवा आणि निसर्गाचा आनंद लुटत आम्ही जात आहोत. भुसावल, सावदा, खिरोदा आणि पुढे खरगोन हायवेवरून आम्ही पालकडे निघालेलो आहोत. पाल हे रावेर तालुक्यातील थंड हवेचे ठिकाण आहे आणि सातपुड्याच्या कुशीमध्ये आहे. इथेच यावल वाईल्ड लाईफ सँक्च्युरीसुद्धा आहे. हे पाल गाव आहे आणि इथून आम्ही पुढे गारबर्डी धरणावर जात आहोत. पालकडे जाताना उंच उंच घाट आहे आणि सागाचं जंगल भरपूर प्रमाणात आहे. इकडे बघा, सुकी नदीचं बॅकवॉटर आम्हाला दिसत आहे. गारबर्डी धरणावर आमचं फ्रेंड सर्कल येऊन पोहोचलं आहे आणि इथे छोट बऱ्यापैकी जागा बघून आता स्वयंपाकाची तयारी सुरू केलेली आहे. इथे बऱ्यापैकी मोठे मोठे वृक्ष आहेत, हिरवळ आहे आणि रेस्ट हाऊससुद्धा आहे. इथेच आता चटया सतरंजा अंथरल्या आणि आमची स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे. सर्वात आधी चहाची तयारी आणि पालकाची भजी करायची आहेत. कोणी पालक निवडत आहे, कोणी मटार सोलत आहे, कोणी कोबी बारीक चिरत आहे आणि कोणी कोथिंबीर निवडत आहे. सिनेसंगीत एका बाजूला वाजत आहे आणि छान स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. सिनेसंगीतावर डान्ससुद्धा चालू आहे. उडे जब जब जुल्फे तेरी, उडे जब जब जुल्फे तेरी, कवारियों का दिल मचले, कवारियों का दिल मचले जिंद मेरी. उडे जब जब जुल्फे तेरी, के ताल पर सब्जी कट जाए, के ताल पर सब्जी कट जाए जिंद मेरी. पालक भजी बनवण्यासाठीचं बेसन पीठ मीठ घालून मिक्स केलेलं आहे. बेसन पिठात आता पाणी घालून पीठ भिजवत आहेत आणि त्यामध्ये पालकसुद्धा आणि धनिया म्हणजेच हिरवी कोथिंबीर घालत आहेत. हो तुझे चांद के बहाने देखो. भज्यांचं पीठ छान भिजवून झालेलं आहे आणि त्यात पालकसुद्धा मिसळलेला आहे आणि पालक भजी मस्त तयार होत आहे आणि यासोबत चहासुद्धा तयार होणार आहे. पालक भजी आणि चहा यांचा छान नाश्ता झालेला आहे.
आता स्पेशल फोडणीची खिचडी आणि ती पण बंगाली स्टाईलची तयार होत आहे. Announcing special Bengali friend Deepak Mandal Sahab, today's special chef यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्पेशल बंगाली खिचडी आणि भाजीचा बेत ठरला आहे. मुगाची डाळ भाजून घेतली आहे आणि त्यात थोडंसं पाणी घातलं आहे. पहिल्यांदाच मी बंगाली रेसिपी बघत आहे. दीपक मंडल साहब यांनी एका कटोरीमध्ये पन्नास ग्रॅम हळद घेतली आणि पन्नास ग्रॅम जिरेपूड घेतली आणि पन्नास ग्रॅम धनेपूडसुद्धा घालत आहेत. बाजूलाच हरभऱ्याची डाळसुद्धा भिजत घातलेली आहे. हळद, धनेपूड आणि जिरेपूड यांच्या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान मिक्स करत आहेत. तापलेल्या तेलामध्ये जिरे घालत आहेत. जिरे तडतडल्यानंतर त्यात तेजपत्ते घालत आहेत. आजच्या खिचडीचा बेत खास बंगाली स्टाईल, लसूण आणि कांदा नसलेला असा आहे. यामध्ये आता घालत आहेत लाल मिरची, आणि हळद, जिरेपूड आणि धनेपूड मिक्स केलेली जी पेस्ट होती ती यामध्ये घालत आहेत. या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत खरपूस भाजून घेत आहेत. मुगाची डाळ जी भाजून घेतलेली होती त्यामध्ये पाणी घालून धुवून घेत आहेत. खिचडीत घालण्यासाठी पनीर क्यूब्ससुद्धा आणलेले आहेत. पनीर क्यूब्स थोडेसे आणलेले आहेत आणि ते सुद्धा कडक आहेत म्हणून पाण्याने धुवून घेत आहेत. फोडणीमध्ये पनीर क्यूब्स घालत आहेत. आता यामध्ये धुतलेली मुगाची डाळ ही आधी भाजून घेतलेली आहे. यामुळे पदार्थ चविष्ट तर होतोच, परंतु खायला हलकासुद्धा होतो.
आता तांदूळ आणलेले पाण्याने धुवून घेणार आहेत आणि खिचडीमध्ये घालणार आहेत. तांदूळ आणि मुगाची डाळ ही तीन तीन पाव आणलेली आहे आणि हरभरा डाळ अर्धा किलो आणलेली आहे. हरभरा डाळसुद्धा आपल्या पातेल्यामध्ये घालत आहेत आणि त्यानंतर पाणी घालून त्यामध्ये तांदळ तांदूळसुद्धा धुतलेले घालत आहेत. आता यावर झाकण ठेवून खिचडी शिजवून घ्यायची आहे. भाजीच्या तयारीसाठी सुद्धा या हीच प्रोसेस आहे. हळद, जिरेपूड आणि धनेपूड एकत्र करून त्यात पाणी घालून त्याची पेस्ट बनवत आहेत.
इसमें ये देखिए, इसमें पुष्पा कमिंस पाउडर मतलब जीरा पाउडर, कुछ नहीं होगा। ये जीरा है, ये जीरा पाउडर डाला इसमें।
আরে তুমি বলে খাবার বানাবে, খাবার বানাবে বলে।
मगरमच्छ उधर मगरमच्छ। देखिए इसमें हम जो है एक चीज भूल गए हैं, मिर्ची पाउडर डालना, तो उसके जगह में हम ये डालेंगे खड़ी लाल मिर्ची और हरी मिर्ची का तड़का मारेंगे।
हाँ, लाल मिर्च, खड़ी लाल मिर्च हरी मिर्च, हाँ,
ওটা দিয়ে না, ওটাকে ঘি করে দেবে হাতা দিয়ে, তাহলে ও হয়ে যাবে।
हाँ, ये इसमें हल्दी, जीरा पाउडर और धनिया पाउडर, ये अपन ने इसको मिक्स कर दिया।
धनिया पावडर है। हम्म
अब इसको गीला करेंगे, गीले करने में थोड़ी देर रख देंगे तो एकदम जो है सिलबट्टे वाले मसाला के जैसा तैयार हो जाएगा।
हम्म
और दूसरा रीज़न ये है कि जैसे हम बिना प्याज लहसुन के ये मसाला डालेंगे तो ये जलता नहीं है, इसके लिए थोड़ा इसमें पानी अपन गीला कर लेते हैं।
हम्म पानी डालना।
ये शोखिया ये बाकपन तुझ में है कहीं नहीं. खिचडीमध्ये आता मीठ घालत आहेत. आणि ही फक्त आहे आल्याची पेस्ट, ही पण यामध्ये घालत आहेत. या स्पेशल बंगाली स्टाईल खिचडीमध्ये लसूण कांदा अजिबात घातलेला नाही. या खिचडीमध्ये थोडीशी साखर चवीपुरती, यानंतर हिरव्या मिरच्या तोडून तोडून घालणार आहेत आणि थोडंसं साजूक तूपसुद्धा यामध्ये घालणार आहेत. आणि अशी भन्नाट खिचडी तयार झालेली आहे. आणि यासोबतच तळलेली वांगी, खिचडीसोबत खास बंगाली स्टाईल भाजी बनवणार आहेत, तर ते बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा पुढचा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. परत भेटूया एक छान बंगाली स्टाईल भाजीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. बाय.